नमस्कार, मी Dr.Yogesh Shinde. ज्या गोष्टी नवीन घडतात, ज्या गोष्टी खरंच रेअर असतात किंवा दुर्मिळ असतात, अशा गोष्टी ज्यावेळेस घडल्यानंतर एक मनाला एक बरं वाटतं आणि त्या जीवाचा प्राण वाचल्यानंतर किंवा त्या मातेला एक जीवनदान भेटल्यानंतर जे एक सुख अनुभवायला भेटतं, खरंच ती गोष्ट फार मोठी असते. तसंच एक गोष्ट आमच्या हॉस्पिटलमध्ये घडली. <clears throat> वय काय जेमतेम बावीस तेवीस वर्ष असेल, लग्नाला झाले होते दोन वर्ष, प्रेग्नन्सी राहिली, आठ महिन्यापर्यंत गेले, नऊ महिन्यापर्यंत गेले, ट्रीटमेंट चालू असेल नसेल काही हिस्ट्री माहीत नाही, पण गोष्टी अशा होत्या की ज्यावेळेस डिलिव्हरीचा वेळ आला त्यावेळेस बीपी खूप वाढला, पायाला सूज आली, चेहऱ्यावर सूज आली, पूर्ण शरीर सुजलंय आणि बीपी हा एकशे ऐंशी एकशे नव्वद आणि डायस्टोलिक बीपी ज्याला खालचा बीपी म्हटला जातो तो बीपी एकशे वीस पर्यंत. लिव्हर एन्झाईम्स वाढले, लिव्हरवर सूज आली, किडनीवर सूज आली, लघवीचं प्रमाण कमी व्हायला लागलं आणि एक हेल्प नावाचा सिंड्रोम असतो, जो आजार असतो त्याच्यामध्ये पेशंट जायला लागले, ज्याच्यामध्ये लिव्हर किडनी काम किंवा निकामी व्हायला लागतं. अशा गोष्टीमध्ये पेशंटचं ज्यावेळेस सीझर होतं, डिलिव्हरी होती, त्यानंतर एक सुखरूप बाळ बाहेर पडतं, बाळ रडतं आणि आईचा जीव पण वाचतो. एक आठ दिवस डॉक्टरांची प्रयत्नाची पराकाष्ठा झाल्यानंतर आई आणि बाळ दोन्ही सुखरूप घरी जातात. खरंच ती एक गोष्ट खूप मोठी असते. आईचा जर पुनर्जन्म झालाच आहे, बाळाचा जन्म झालेला आहे त्या गोष्टीमध्ये, आणि नंतर कळतं की त्या आईला, त्या मातेला आई नव्हती, ती एक अनाथ मुलगी होती. त्या गोष्टीनंतर खरंच डॉक्टरकी करण्यामध्ये एक जे सुख असतं किंवा तुम्ही जे काही शिकलेलं आहात, तुम्ही जे काही स्किल्स तुमच्यामध्ये आहेत, तुमच्यामध्ये जे काही खरंच प्रयत्न करण्याची एक तयारी असते, एक जोखीम घेण्याची तयारी असते, ह्या गोष्टीचा कुठेतरी फायदा होतो समाजाला, त्याचा खरंच एक आतून मनाला बरं वाटतं. धन्यवाद.